आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत बी पी पाटील ज्युनियर कॉलेज.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, जेईई, सीईटी आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. बी पी पाटील कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव बसवंत.
येत्या दोन मार्चला नाशिकमध्ये राज्यव्यापी बौद्ध धम्म परिषद संपन्न होत असून बौद्ध धम्म परिषदेला जगभरातील बौद्ध भिक्खू उपस्थित राहणार आहेत. सदर जागतिक धम्म परिषदेसाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नाशिक जिल्हा संघटक भारत गांगुर्डे यांनी अकरा हजार रुपयांचं धम्मदान जिल्हाध्यक्ष प्रकाश लोंढे यांच्याकडे सुपूर्द केलंय. यावेळी सुदेश गांगुर्डे, विकार शेख, विलास गांगुर्डे, दीपक गांगुर्डे, राहुल जाधव आदी उपस्थित होते. Baswant N H three digital, Nashik.